नमस्कार मित्रांनो, Raju Pawar official H one W या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. मित्रांनो, आनंदाची बातमी आहे सर्व दिव्यांग बांधवांकरिता. होय मित्रांनो, ही गोष्ट खरी आहे. सर्वांना आता ई रिक्षा मिळणार आहे. तर काय क्रायटेरिया आहेत आज आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. व्हिडिओच्या शेवटपर्यंत राहा. मित्रांनो, ज्या दिव्यांग लाभार्थ्यांनी दोन हजार तेवीस आणि चोवीसकरिता ई रिक्षा फॉर्म अप्लाय केलेले आहेत अशा लोकांनी फॉर्म परत भरायचा नाही आहे. पण कुणी भरायचा नाही? ज्या लोकांनी लाभ घेतलेला आहे अशांनी भरायचा नाही. ज्या दिव्यांगांना या योजनेचा लाभ घेतलेला नाही किंवा मिळालेला नाही अशाच दिव्यांग बांधवांनी याकरिता अप्लाय करायचा आहे. आणि अप्लाय करण्यापूर्वी दिव्यांग बांधवांचे एक जानेवारी दोन हजार पंचवीस या दिवशी वयोमर्यादा अठरा ते पंचावन्न हे वय असणं आवश्यक आहे. लक्षात घ्या, ज्या दिव्यांग बांधवांचं वय एक जानेवारी दोन हजार पंचवीस या दिवशी अठरा ते पंचावन्न वयोगटातल्या सर्व दिव्यांग बांधवांनी फॉर्म अप्लाय करायचा आहे. ज्या लोकांनी दोन हजार तेवीस आणि चोवीसकरिता फॉर्म अप्लाय केलेले आहेत आणि त्यांना लाभ मिळालेला नाही अशा लोकांनी हा फॉर्म अप्लाय करायचा आहे. मित्रांनो, तुम्हाला फॉर्म विषयी अधिक माहिती व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. म्हणजे तुम्ही कोणत्या साईटवर जाऊन फॉर्म अप्लाय करू शकता त्या वेबसाईटची लिंक आणि याकरिता काय काय अटी आहेत, शर्यती काय आहेत याविषयीचा पी डी एफसुद्धा तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. मित्रांनो, ज्या दिव्यांग बांधवांना ड्रायव्हिंग लायसन परवाना नाकारलेला आहे अशा लोकांनासुद्धा ई रिक्षा मिळणार आहे. घरामध्ये वडील, भाऊ कोणीही असतील तर ती व्यक्ती वाहन चालवू शकतात. तर याकरिता काय डॉक्युमेंट्स लागणार आहेत ते आता आपण जाणून घेऊया. अर्जदाराचा फोटो, अर्जदाराची सही, जातीचा दाखला म्हणजे कास्ट, निवास प्रमाणपत्र, U D I D card, Aadhaar card, निवास प्रमाणपत्र, बँक डिटेल, हे जे काही सगळे डॉक्युमेंट्स आहेत हे तुम्हाला घ्यायचे आहेत सोबत, म्हणजे अप्लाय करताना.
ठीक आहे, समजलं का? का परत एकदा सांगू? बघा, अर्जदाराचा फोटो, सही, जातीचा प्रमाणपत्र म्हणजे जातीचा दाखला, निवास प्रमाणपत्र, ओळखपत्र, U D I D card, Aadhaar card, अपंगत्वाचे प्रमाणपत्र, बँक डिटेल हे सगळे डॉक्युमेंट्स तुम्हाला घ्यायचे आहेत. आणि फॉर्म भरताना तुम्हाला लागणार जे महत्त्वाचं आहे ते म्हणजे तुमचं तुमची वैयक्तिक माहिती द्यायची आहे. जसं की स्वतःचं नाव, वडिलाचे नाव, आडनाव, आईचं नाव, आईच्या पतीचे नाव, आडनाव, पालकाचे मोबाईल क्रमांक, स्वतःचा मोबाईल नंबर तुम्हाला लागणारच आहे, आधार कार्ड क्रमांक, यू डी आय डी क्रमांक, ईमेल I D, हे सगळे तुम्हाला डॉक्युमेंट्स सोबत ठेवायचे आहेत. आणि पड पडताळणी होईल तेव्हा हे सगळे डॉक्युमेंट्स तुम्हाला तयार ठेवायचे आहेत. आता यामध्ये अट आणखी काय आहे? दिव्यांग लाभार्थी हा महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असावा. अपंगत्वाचे प्रमाणपत्र चाळीस ते शंभर असणे गरजेचे आहे. आणि अधिक दिव्यांग जे आहेत म्हणजे जे व्यक्ती शंभर टक्के आहेत अशाच लाभार्थ्यांना अगोदर या योजनेचा लाभ मिळणार आहे. तर मित्रांनो, याची डेट काय आहे भरण्याची ते आता बघूया आपण. दिनांक बावीस जानेवारी सकाळी दहा वाजल्यापासून ते सहा फेब्रुवारी संध्याकाळी सहा वाजेपर्यंत तुम्हाला हे ऑनलाईन अर्ज करता येतील. तर मित्रांनो, आलेली संधी सोडू नका, या योजनेचा नक्कीच म्हणजे अवश्य लाभ घ्या. मी भेटतो एका नवीन व्हिडिओसह. जय हिंद, वंदे मातरम. आणि हो, फॉर्म कुठल्या वेबसाईटवर भरायचा आहे त्या वेबसाईटची लिंक आणि यामध्ये ज्या काही अटी आहेत, सूचना आहेत याविषयीचा जो पी डी एफ असणार आहे तो सुम तो तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. तर मला द्या रजा. जय हिंद, वंदे मातरम.